राज्यात एकीकडे भोंगे हनुमान चालीसामुळे हिंदू मुस्लिममध्ये वातावरण गरम असताना दुसरीकडे बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर येथे पंच्याण्णव वर्षीय श्रीमती कुसुम दीक्षित या हिंदू आजीबाई पवित्र रमजानमध्ये रोजे ठेवून आहेत आणि गेल्या पंचावन्न वर्षापासून त्या सर्वच धर्माचे उपवास ठेवतात. पंच्याण्णव वर्षीय आजी धर्माच्या नावाने द्वेष पसरवणाऱ्या राजकारणाच्या डोळ्यात झणझणीत अंजन आहे. या आहेत बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर शहरातील सराफा लाईनमधील राजपूत गल्लीत राहणाऱ्या पंच्याण्णव वर्षीय श्रीमती कुसुम दीक्षित आजी. यांनी मागील पंचावन्न वर्षापासून न चुकता पवित्र रमजान महिन्यातील शेवटचे, ज्यांना मोठे रोजेच म्हणजे उपवास म्हटलं जाते, असे रोजे म्हणजेच उपवास दीक्षित आजी अखंडपणे ठेवत आली आहे.
माझ्या आईचे वय पंच्याण्णव वर्ष वर्ष असून कमीत कमी पंचावन्न वर्षापासून माझी आई रमजान महिन्यात मोठे तीन रोजे करते आणि चतुर्थी, एकादशी, म सोमवार, तिथून नाही तर हिंदूचे जितके पण हे आहेत उपवास वगैरे आम्हाला पण करायला लावते काही काही आणि स्वतः पण करते. तर ती आहे तर आम्हाला एक संस्काराचं हे हे दिलेलं आहे.
आपल्या सर्वधर्म समभाव कृतीतून दीक्षित आजी राजकारण्यांना आणि धार्मिक थेड पसरवून पाहणाऱ्यांना फार मोठा संदेश देऊन जातात. दीक्षित आजीचे चिरंजीव व्यावसायिक श्याम दीक्षित हे आपल्या आईच्या या कार्यात त्यांना सहकार्य करतात. सकाळी उठून ते व त्यांची पत्नी हे रोजा ठेवण्यासाठी आईची व्यवस्था करतात. पंच्याण्णव वर्षीय आजीच्या रोजे ठेवण्याची कुतूहलाने शहरात चर्चा होत आहे. आजी बारा महिन्यातून उपवास करतात तर त्या चार महिने मौनव्रत करीत असतात. वयाच्या वीस वर्षापासून केवळ एक वेळ जेवण त्या करीत आहे. हे विशेष या अनोख्या सुपर आजी संपूर्ण परिसरात प्रेरणादायी आणि नव्या आदर्श ठेवत आहेत. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.